नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनच्या बाजारभावात मागच्या 2 ते 3 आठवड्यापासून 200 ते 300 रुपयांची सुधारणा दिसून आलेली आहे. चालू आठवड्यात आपण जर का पाहिलं तर बाजारभाव हे त्या ठिकाणी स्थिरावलेले आहेत. मात्र दुसरीकडे जर पाहिलं तर सोयाबीनची आवक मात्र त्या ठिकाणी कमी झालेली आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांकडे अजूनही सोयाबीनचा स्टॉक आहे ते अजूनही दरवाढीच्या अपेक्षेनं त्या ठिकाणी बसलेले आहेत. सोबतच आपण जागतिक बाजारपेठेचा जर विचार केला तर सोयाबीनचा दर, सोयापेंडचा दर आणि सोया केकचा दर या दरांमध्ये मोठी हालचाल त्या ठिकाणी आता सुरू आहे आणि याच पार्श्वभूमीवरती सोयाबीनच्या दरात मोठी तेजी येणार आहे असं सोयाबीन बाजारभाव अभ्यासकांकडून त्या ठिकाणी सांगितलं जाते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी बाजारभाव वाढू शकतात. जर बाजारभाव वाढले तर ते नेमके किती वाढणार आणि ते किती दिवस टिकणार, सोबतच सरकारने जी काही सोयाबीन आता खरेदी केलेली आहे खरेदी केंद्रांच्या मार्फत, तिचं नेमकं सरकार त्या ठिकाणी काय करणार आणि याच संदर्भातलं मोठं अपडेट जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपण पाहूयात की सध्या सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय. सोयाबीनला सध्या बाजारामध्ये त्या ठिकाणी क्विंटल पाठीमागे 4200 ते 4400 रुपयाच्या दरम्यान त्या ठिकाणी बाजारभाव दिसून येत आहे. आता हा बाजारभाव चालू आठवड्यामध्ये त्या ठिकाणी स्थिर होता. आता जे काय प्रक्रिया प्लांट आहे त्यांचे देखील बाजारभाव आपल्याला 4550 ते 4700 रुपयाच्या दरम्यान त्या ठिकाणी दिसून येत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता बाजार समिती आणि जे काही प्रक्रिया प्लांट आहेत याचे दोन्हीचे जे काही भाव आहेत याच्यामध्ये जवळपास त्या ठिकाणी 50 रुपयाच्या दरम्यान चढउतार दिसून येत आहे. परंतु 2 ते 3 दिवसापासून ही जी काय दर पातळी आहे ती आपल्याला त्या ठिकाणी स्थिर दिसते, कारण सोयाबीनची आवक ही त्या ठिकाणी कमी झालेली आहे आणि त्यासोबतच सोयाबीनचा हंगाम संपून आता त्या ठिकाणी 6 ते 7 महिने त्या ठिकाणी झालेले आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, आता सुरू आहे तो एप्रिल, पण निम्म्यापेक्षा अधिक तो एप्रिल आता त्या ठिकाणी संपत गेला आहे. त्यामुळे साहजिकच शेतकऱ्यांकडील जो काही सोयाबीनचा स्टॉक आहे तो सुद्धा त्या ठिकाणी कमी झाला. यंदा सरकारनं सोयाबीनची मोठी त्या ठिकाणी खरेदी केली आहे. जवळपास 20 लाख टन सोयाबीनची खरेदी त्या ठिकाणी सरकारने केली आहे. आता त्याची विक्री कशी राहील याकडे संपूर्ण जे काय बाजाराचं गणित आहे त्या ठिकाणी अवलंबून असणार आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या बाजारामध्ये सोयाबीनची आवक कमी होऊन देखील आपल्याला अपेक्षित तशी तेजी त्या ठिकाणी दिसत नाही. ती न दिसण्यामागं आणखी एक प्रमुख कारण आहे, ते म्हणजे सोयाबीनचा कमी झालेला बाजारभाव आणि दुसरं कारण म्हणजे DDGSमुळे सोयाबीनला कमी झालेली मागणी. अगदी 90% सोयाबीनचा जो काही बाजारभाव असतो तो त्या ठिकाणी सोयाबीनवरती अवलंबून असतो. बघा शेतकरी मित्रांनो, भारत हा जो काही देश आहे तो सोयाबीन निर्यात करणारा देश आहे. गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी सोयाबीनची निर्यातसुद्धा त्या ठिकाणी कमी झालेली आहे. त्याचं प्रमुख कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमधील सोयाबीनचे कमी झालेले बाजारभाव आणि वाढलेला पुरवठा. सोबतच सोयाबीनचं हे जे काय तेल इंडस्ट्रीसाठी गाळप आहे हे सुद्धा त्या देखील जास्त झालेलं आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमधील सोयाबीनचे दर हे त्या ठिकाणी कमी झालेले आहेत. शेतकरी मित्रांनो, आता येणाऱ्या पुढच्या काळामध्ये सोयाबीनचे दर हे नेमकं कसे असणार आहेत, तर दरामध्ये मोठी तेजी येण्याची शक्यता आहे असं बाजार अभ्यासकांचं त्या ठिकाणी म्हणणं आहे. सध्या बाजारामधील आवक कमी आहे. मे महिना सध्या चालू आहे आणि जून महिन्यामध्ये आवक जर कमी होणार असेल तर सरकारचा स्टॉक हा बाजारामध्ये येईल. त्याचप्रमाणे सरकार काही वर्षभर सोयाबीन सांभाळायला तयार नाही आहे, त्यामुळे पुढील महिन्यात सरकार सोयाबीनची विक्री त्या ठिकाणी 100% करणार.
आता जे काय सोयाबीन उद्योग आहेत तर त्यांनी सोयाबीनची पेरणी झाली तर सरकारने सोयाबीनची विक्री करावी असं त्या ठिकाणी सरकारला सांगितलं आहे. समजा सोयाबीनची पेरणी व्हायच्या अगोदर सरकारनं जर सोयाबीन बाजारामध्ये आणलं, खरेदी केलेलं, तर सोयाबीनचे बाजारभाव पुन्हा 4000च्या त्या ठिकाणी खाली येतील. आणि पेरणी काळामध्ये जर सोयाबीनला बाजारभाव नसेल तर शेतकरी सोयाबीनची पेरणी त्या ठिकाणी करणार नाही, पेरणीचं प्रमाण हे त्या ठिकाणी कमी होईल. त्यामुळे सरकारने जुलै किंवा ऑगस्टमध्ये सोयाबीनची विक्री करावी असं उद्योग जे काय उद्योग आहे सोयाबीन उद्योग त्यांनी त्या ठिकाणी सरकारला आवाहन केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, आता त्यामुळे बाजारामध्ये मागच्या 2 ते 3 आठवड्यामध्ये एकूण दरामध्ये त्या ठिकाणी 200 रुपयाची सुधारणा त्या ठिकाणी दिसून येत आहे. आणि पुढच्या काळामध्ये सुद्धा सरकारच्या सोयाबीनचा एकदा बाजारावरती काय परिणाम होणार आहे, आता याच्यामध्ये दोन घटक पुढे येतात, ते म्हणजे पुढच्या काळामध्ये येणारी सोयाबीनची आवक ही जर का कमी असेल परंतु सरकारचा स्टॉक जो आहे तर सरकारचा स्टॉकमुळे बाजारात फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी अपेक्षा नाही आहे. तर बाजार अभ्यासकांनी असं सांगितलं आहे की आपल्याकडे कदाचित पुढच्या काळामध्ये 200 ते 300 रुपयाचे जे काय सोयाबीन आहे ते त्या ठिकाणी बाजारभाव आहे, सोयाबीनचे बाजारभाव ते त्या ठिकाणी दिसू शकतात. पण जर का सरकारने लगेचच सोयाबीन विक्रीला जर काढलं तर मात्र याची शक्यता त्या ठिकाणी दिसणार नाही. आणि जर सोयाबीनची आवक जर अशीच कमी राहिली तर सोयाबीनच्या दरामध्ये आपल्याला त्या ठिकाणी अजून सुधारणा दिसू शकते. बघा शेतकरी मित्रांनो, त्यामुळे सोयाबीनची विक्री करताना शेतकऱ्यांनी थोडी त्या ठिकाणी काळजी घेतली पाहिजे. दररोजच्या दररोज सोयाबीनचे बाजारभाव पाहिले पाहिजे आणि टप्प्याटप्प्याने सोयाबीनची त्या ठिकाणी विक्री केली पाहिजे. त्यामुळे सरासरी एक बाजार शेतकऱ्यांना त्या ठिकाणी भेटून जाईल आणि जास्त तुमचं नुकसानही होणार नाही आणि तुम्हाला सोयाबीनच्या जे काही विक्री आहे त्याच्यामध्ये तुम्हाला नफा झाल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. त्यामुळे सोयाबीननी जे काही सोयाबीनची विक्री आहे त्या संदर्भात थोडी ही त्या ठिकाणी काळजी घेतलीच पाहिजे. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला जर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती त्या ठिकाणी लवकरात लवकर शेअर करा. तुमच्या बाजार समितीमध्ये तुमच्या जिल्ह्यामध्ये सोयाबीनला आत्ताचा दर काय मिळतोय कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.